नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा 5 मिनिटात होणारा मालपुवा बनवणार आहोत आणि हा मालपुवा बनवताना आपण साखरेचा पाक बनवणार नाही आहोत. रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मालपुवा बनवण्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. आता त्याच कपाने आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. आता इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. आता जसं लागेल तसं आपल्याला ह्या पिठामध्ये पाणी घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना एकदाच पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघा, 1 कप ह्याच्यामध्ये पाणी घातलं तरीसुद्धा पीठ घट्ट आहे, म्हणून मी परत अर्धा कप पाणी घेतलं. आता असंच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ बघा चांगलं भिजलं गेलं आहे आणि अर्ध्या कपामधलं पाव कप पाणी राहिलं आहे, म्हणजे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला एकूण 1.25 कप पाणी लागलं. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट ह्याला असंच ठेवून देऊया, म्हणजे साखरसुद्धा चांगली विरघळली जाईल. आता 10 मिनिटांनंतर बघा पीठ चांगलं भिजलं गेलं आहे, साखरसुद्धा विरघळली आहे आणि पीठ बघा मस्त असं मऊसूद दिसतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता पीठ बघा जास्त पातळ किंवा एकदम घट्टसुद्धा आपल्याला भिजवायचं नाही आहे, अशा प्रकारे भिजवून घ्यायचं. आता गॅसवर एक तवा ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. आता हे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारे खोलगट पळी घ्यायची आहे आणि त्या पळीने आपल्याला ह्या तव्यामध्ये मिश्रण घालायचं आहे. आता तुम्हाला जर मालपुवा जाड हवा असेल तर जाडच ठेवा. आता मला पातळ हवा आहे म्हणून मी अशा प्रकारे त्याला पातळ करून घेते. आता मंद ते मध्यम आचेवर ह्याला 1 ते 2 मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आता 2 मिनिटांनंतर आपल्याला ह्याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत आणि मालपुवा पलटी करून घ्यायचा आहे. आता परत मंद ते मध्यम आचेवर दुसरी बाजूसुद्धा चांगली शेकवून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने अलटीपलटी करून आपण मालपुवा चांगला शेकवून घेतला. आता ह्याच्यातलं तेल संपूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तेल निथळल्यानंतर ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता मी परत तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलंय. आता उरलेल्या सगळ्या पिठाचे अशाच प्रकारे मालपुवा बनवून घेऊया. इथे आपले सगळे मालपुवा बनवून झाले आणि तुम्ही बघितलीच, रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान आणि नवीन नवीन पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.